ज्या ज्या वेळेला शासनाच्या माध्यमातून पोलीस भरती डिक्लेअर केली जाते आणि ही पोलीस भरती डिक्लेअर केल्यानंतर अनेक तरुण तरुणी या पोलीस भरतीमध्ये आपला कसा नंबर लागेल, मी कशी भरती होईल, मला त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये चान्स कसा मिळेल, म्हणजे मला नोकरी कशी लागेल, या अनुषंगाने ते आपली एक्झरसाइज, अभ्यास हे सर्व करत असतात. आणि अशा वेळेला एक्झरसाइज करत असताना समाजामध्ये काही लोक ज्यांना या गोष्टीची माहिती आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने मिलिटरीची लोक असतील, पोलीस डिपार्टमेंटची लोक असेल, यांचा याच्यामध्ये सहभाग असलेली काही लोक असतात, ह्या मोठमोठ्या ॲडव्हर्टाईज प्रत्येक ठिकाणी देतात आणि ह्या ॲडव्हर्टाईज आल्यानंतर त्याला भुलून ती तरुणी ज्याला नोकरी आहे त्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे पोलीस भरतीला, तर ती लोक अशामध्ये त्या प्रशिक्षण केंद्र जी उघडली जातात ही प्रशिक्षण केंद्रामध्ये ते ॲडमिशन घेतात. अशी प्रशिक्षण केंद्र ही राज्यामध्ये अनेक ठिकाणी निघतात, कारण ॲडव्हर्टाईज एकदा मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये निघाल्यानंतर ती संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जाते, तालुक्यांमध्ये जाते आणि त्यातनं ती अशा प्रकारची प्रशिक्षण केंद्र होतात, त्यांचे ॲडव्हर्टाईज लागतात. मग ही अशी जी प्रशिक्षण केंद्र आहेत त्याचा माझा पहिला प्रश्न आहे की खाजगी पोलीस प्रशिक्षण केंद्र नोंदणीकृत होते का? जे आत्ताच्या बाबतीमध्ये ज्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी आज नालासोपाराचा जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्राचं चालवताना मुलीचे लैंगिक शोषण झालेले आहे, तर हे खाजगी पोलीस प्रशिक्षण केंद्र नोंदणीकृत होतं का? अशा प्रकारची खाजगी पोलीस प्रशिक्षण केंद्र नोंदणी करावी लागतात का? आणि अशी प्रशिक्षण असेल तर महाराष्ट्रात अशी किती केंद्र अनधिकृतरित्या सुरू आहेत? सरकारची अशा केंद्राबाबतची भूमिका काय? ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशी केंद्र सुरू होते त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक किंवा आणखी उपायुक्त यांच्यावर कुठली कारवाई करण्यात येणार आहे? त्याच पद्धतीने लैंगिक शोषण करण्यात आलेल्या मुलीच्या भवितव्याबाबत शासनाची भूमिका काय आहे आणि या अगोदर अशा घटना घडल्या होत्या का?
चला.
इतके प्रश्न विचारले की मी 2-3 विसरून गेलो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही जी काही पोलीस प्रशिक्षणाची अकॅडमी आहे ही त्यांनी नोंदणीकृत केली होती, ती विनायक सीताराम पवार यांच्या नावाने नोंदणीकृत आहे. आणि नोंदणीकृतचा अर्थ आपल्याकडे कुठलंही प्रशिक्षण, आपण आता पायलट प्रशिक्षण देतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे आता भरतीपूर्व प्रशिक्षण चालतात, तर तशा प्रकारचे MPSCच्या प्रशिक्षणाचे केंद्र चालतात, तर त्यांना जशा प्रकारची नोंदणी करावी लागते तशाच प्रकारची नोंदणी आहे. म्हणजे याला काही अधिकृत सरकारने पोलीस प्रशिक्षण करता यांना नेमलेलं आहे असं हे नसतं, हे हां प्रायव्हेट असतात. आता याच्यामध्ये झालं असं की हे जे दोन आपले पोलीस शिपाई आहेत हे कुठली परवानगी न घेता तिथे लेक्चर द्यायला जायचे म्हणजे शिकवायला जायचे आणि मग त्यांनी शिकवण्यासोबत त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करणं सुरू केलं. म्हणजे आपल्या स्वतःच्या पोलीसच्या गणवेशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पॉम्पलेट वगैरे काहीतरी छापले, म्हणजे पेपरला नाही, पॉम्पलेट वगैरे काहीतरी छापले पोलीसच्या गणवेशामध्ये त्यांनी की बाबा आम्ही तिथे आहोत. म्हणजे लोकांना एक प्रकारे भासवलं की जणू काही सरकार चालवते आहे, म्हणजे आता पोलीस गणवेशातले लोक जर तिथे दिसले अशा प्रकारचं त्यांनी भासवलं.
हे काय 37
आणि मग ते करत असताना त्यांनी त्या ठिकाणी या मुलींशी जवळीक साधली आणि त्यांचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला.
37 कुठे आहे? अच्छा, प्रश्न आलेले आहेत.
आणि म्हणूनच जशी त्याची तक्रार आली तर या दोघांवरही कारवाई केली, त्यांना सस्पेंड देखील केलं, त्यांच्यावर जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आणि अशा प्रकारे मी कालच निर्देश दिलेले आहेत की अन्य कुठे अशा प्रकारची केंद्र पोलिसांच्या बाबतीत, ठीक आहे, मी म्हटलं MPSC वगैरे वेगळी गोष्ट आहे, पण पोलीस प्रशिक्षणाचं केंद्र कोणी चालवत असेल तर त्याला काहीतरी SOP असल्या पाहिजेत. त्यामुळे तशा प्रकारच्या SOP आम्ही आता तयार करणार आहोत.